नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एका शेतकऱ्यापाशी बसलेलो आहे आणि त्या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर मामा, तुमचा पुरा परिचय द्या आम्हाला.
आम्ही तुर्काबाद खराडीचे आहे.
नाही, तुमचा गाव नाव ते सांगा ना.
माझं नाव विजय धोंडीराम बोचरे, तुर्काबाद खराडी.
तुर्काबाद खरडी.
हा.
तर कांदे किती होते आपल्याकडं?
खाली काय, आम्ही गाडी घेऊन येतो.
म्हणजे तुम्ही ड्रायव्हर आहे?
हा, ड्रायव्हर आहे.
तर ड्रायव्हरला काही समस्या आहे का RTO बाबत? मी काय समस्या,
हा, RTO बाबत समस्या आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
काय सांगी चौकात नाही, ते चालूच राहते त्यांचं, आता त्यांचे काम आहे ते करताय.
त्यांचे कामं आहे, पण शेतकऱ्यांचा माल हा धरताय, शेतकऱ्यांच्या गाड्यातला माल.
हा, शेतकऱ्याची गाड्या नाही धरायला पाहिजे त्यांनी.
तर शेतकऱ्यांना परेशानी होत आहे.
हा, शेतकऱ्याला.
आता तुम्हाला RTO पकडलं का आता? नाही, सांगी चौकामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्रकरण येत आहे की RTO वाले धरताय.
हा, येतोय, आम्ही 4लाच येतोय सकाळी.
तर तुम्ही पहाटे 4ला येतात?
त्यांच्या धाकामुळं.
हा, त्यांच्या दाखवा.
तर मित्रांनो बघू शकता की पोलीससुद्धा ज्या गाड्या शेतकऱ्यांच्या आहे ते धरताय आणि त्या धाकामुळं शेतकरी 4 वाजेपासून इथं येत आहे आणि 12 वाजेपर्यंत गाडी खाली होत नाही. पुढं जे इथं आडत हमाली 12 वाजेपर्यंत चालत असते, परंतु नंबरवर आहे. आता या शेतकरी लवकर आले म्हणून यांच्या गाडी इथं आहे पहिल्या लाईनीमध्ये, परंतु काही शेतकरी लेट येत असतात.
पहिल्या लाईन मध्ये.
पण यांना मी म्हणतो 4 वाजता असेल तुम्हाला सगळं.
हा.
हां, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता पहिल्या नंबरला नाही गाडी ही, मी म्हणतो 40 एक नंबरला गाडी असेल.
हा, 40 40 50.
तर यांना 4 वाजता आहे, म्हणजे 4 ते म्हणजे डायरेक्ट 12 घंटे ड्युटी होत आहे, ते बी RTOच्या धाकाना.
आणि नाही, घरून 2 वाजताच निघा लागत आहे ना आम्हाला.
हां,
2 घंटे लागत आहे येऊस.
25 25-26 किलोमीटर आहे आमचं गाव.
नाही पण तुम्ही म्हणताय आम्ही पहाटे 4ला येतोय, बरोबर?
हा, इथं 4ला येतो ना.
इथं 4ला टच होतो आम्ही.
इथं 4ला टस होतो, मग येत नाही,
2ला.
2:30 ते 2ला उठायला लागतं आम्हाला.
2ला उठताय तुम्ही.
हा,
हो,
मित्रांनो शेतकरी रात्र सुद्धा डोक्यावर घेतोय आणि 2 वाजता इथं येतोय आणि 2 ते 4 म्हणजे तुम्ही विचार करा आता 15 घंटे 16 घंटे तिची ड्युटी होते. त्याला तुम्हाला भाडं परवडतो की एवढा टाईम?
करावंच लागत.
करावंच लागत आता, हप्ते भरायला लागत, मग त्याला काय.
मग तेच ना, काय भाडं काय शेतकऱ्यांचं तुमच्या गावापासून?
काय 1800 1900.
1800 1900. तर अशा प्रकारे शेतकरी प्लस व्यापारी आणि इथं जे ड्रायव्हर लोक आहे त्यांना असे RTO सुद्धा परेशान करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां बोला.
कधी कधी काय होतं, गाडीमध्ये एखाद 2 क्विंटल माल जास्त असतो, शेतकऱ्याला आम्ही नाही म्हणू शकत नाही. मग पोलीसवाल्यांना तेवढंच होतं, गाडी ओव्हरलोड आहे बाबा. मग तो पण एक प्रॉब्लेम बऱ्याच वेळेस येतो.
प्रॉब्लेम येतो मग तुम्हाला ती फाईनच द्यावं लागते.
फाईन द्यावाच लागते.
आणि शेतकऱ्याला आपण म्हणू शकत नाही ना 2 क्विंटल कमी जास्त, एखाद होऊ शकतं कमी जास्त.
मित्रांनो, शेतकऱ्याचं काही फिक्स माप नाही. आता भरणा गाडीवाला गाडी लावून देतो आणि शेतकऱ्याला काय वाटतं की आपलं भाडं तर फिक्स आहे, 14-15 क्विंटल कांदे बसतात, पण बाय चान्स एखाद्या वेळेस 17 क्विंटल होते, कधी 18 क्विंटल होते, मोजून कसं काय टाकी शेतकऱ्याचं काय तिथं माप राहतं का?
मोजून नाही टाकीत ना ते. नाही नाही.
त्याच्यामुळं होत असताना RTOवाले अशी शेतकऱ्यांना परेशान करताय किंवा ड्रायव्हर लोकांना परेशान करताय. तर अशा प्रकारे समस्या आहे. तर आशा करतो की जे RTOवाले पर्यंत हा व्हिडिओ पोहोचा, सावंगीच्या चौकामध्ये इथं प्रॉब्लेम येतोय, तर जेणेकरून त्यांनी ही समस्या सॉल्व्ह करा, नाही तर आपले जे RTO office आहे त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की शेतकऱ्यांचा मालसुद्धा हा पकडला जातोय आणि मुख्यमंत्र्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
चालेल.
चालेल हो मग मामा, इतर शेतकऱ्याकडून भेटतो मी आता.
हो, धन्यवाद.
<coughs> इथं आलं म्हणजे शेतकऱ्याच्या भेटी गाठी समस्या आपल्याला बोला तेच करावं लागतं ना. ओके झालं मामा.